सो हे गाय, नमस्कार. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे archana joshi. तर अ, आज स्पेशल असं आहे की मी चालली आहे जेजुरीला. जेजुरीला म्हणजे जायचं काही विशेष कारण होतं, पण अ, पुण्याला आली होती शूटला, तर म्हटलं जाऊन येऊया, एवढं जवळ आलंय तर कशाला सोडायचं नाही का. तर आता मस्तपैकी आम्ही इथं घाटामध्ये थांबलेलो आहे आणि मी आणि माझा फ्रेंड बाईकवर, म्हणजे आम्ही स्कूटीवर जाणार आहे. स्कूटी इथं लावलेली आहे, तो आतमध्ये चहा पितोय आणि आता आम्ही घाटात आहे. तर तुम्हाला दाखवते घाटातला पुढचा मी सीन, कारण की मीच बऱ्याच दिवसानंतर आले नाही का इकडे. सो तर कंटिन्यू करा माझा व्हिडिओ. मस्त घाटातनं चाललोय आम्ही एन्जॉय करत करत. सो शकता आता आम्ही मस्त पुण्याच्या पुढे म्हणजे उरुळी कांचन मधून निघालोय. शिंदवणे घाट हा या, अजून कोणता तो सासवडचा घाट नाही आला I think, मला एवढं काही माहित नाही. बापरे, घाट तर लयच डेंजर आहे. आज रविवार आहे म्हणून एवढी गर्दी आहे. आज रविवार बघूनच आलो आपण, आहे ना? रविवार बघूनच आलो म्हटलं. देवाने बोलवलं असं. पाऊस चालू झाला तर म्हणून थांबलो होतो, पण पाऊस पण चालू आहे, थोडा थोडा तरी चालू आहे, पण मस्त वाटते, मज्जा येते. हा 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 ते बघा दोन घोडे, ती नदी, <laughs> हे जंगल मध्ये आणि पाच पाच सहा किलोमीटर अंतरावर जेजुरी आहे. अं, खूप एक्सायटेड मी, कारण मी लय दिवसानंतर चालले ना तिथं. लय दिवस म्हणजे भरपूर वर्ष झाली, जवळजवळ तीन चार वर्ष. परत मी कधी गेलेच नाही, एकदाच गेली होती. ते मला बॉक्स मध्ये घालून येतो का? सो आता आम्ही पोहोचलोय आणि आता आम्ही मस्त पुरी भाजी आणि मिसळ पाव घेतोय, कारण की तिथं आम्हाला भेटलं नाही ना काही, त्याच्यामुळे आता आम्ही जेजुरीत पण पोहोचलोय. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे इकडे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा किती गर्दी आहे.
मग पाच पाच तरी धरायला.
पाच पावली धरावं लागेल. कुठून जायचं? इकडून का इकडून? इकडून जायचं ना.
ए, इथं, इथं पांढरा.
बघा ते पहिल्या पायरीवरती भंडारा उधळू राहिले. फार गर्दी आहे. माझी तर बॅगच ओढली होती कोणीतरी. हे भगवान. ओय ओय, त्याला बी ऐकायला जाईन. ते लोक कुत्र्यासोबत सेल्फी काढतात. सॉरी, कुत्रा नाही म्हणताय ना, देवाचं वाहन आहे ते. किती गर्दी आहे, फार गर्दी आहे. चाललं आता मी त्याच्याकडे मोबाईल दिलाय, त्याला म्हणतो तू कर शूट.
देवी लोटी घ्या, वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला ओटी. किचन बघ ना कितीला आहे. किती? वीस, एकशे वीस. बघा या आजीन त्यांना कशा पालखीमध्ये घेऊन चालले.
अजिंठा घेऊन चालले कसं पालखीमध्ये बघा.
त्या आजी कशी स्माईल देऊ राहिली. सगळे जोडपेच जोडपे. काश मला कोणी उचलून घेत. खाली बी आणाय. म्हाळसा बानू देवाच्या दोन बायका होत्या.
हा, मासा खाली आहे ना.
बानूबाई खाली आहे.
साईड निकाल.
मीच कन्फ्युज, कुठून जायचं, इकडून का इकडून?
गणपती बाप्पा दोनशे.
ठीक, आपण आलो काय?
श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहे ना, श्रीमंत दगडूशेठ हलवाई,
कोणता?
श्रीमंत दगडूशेठ हलवाई
चला.
म्हणजे ते विठ्ठल रुक्माई सत्तर रुपयाला आणि माझा गणपती बाप्पा का बरं दोनशे रुपयाला? मग
काय गणपती बाप्पा बनवलाय त्यांनी, मग मजा येणारच ना. चला. माझे नाईक, क्रांतीवीर धर्मवीर नरवीर उमाजी नाईक.
मजे नाही. बापरे किती गर्दी आहे. दम लागलाय मला, दम लागलाय. बापरे जेजुरी आहे, सोन्याची जेजुरी म्हणता, मग कशाला म्हणते ते सोन्याची जेजुरी? म्हणजे भंडार उदाहत त्याला का? फोटो बी काढून भेटता का? तेव्हा
इकडे थांबा ना.
नाही नाही मला दम लागलाय. इथं जोडप्यांची पूजा चालली. थोडक्यात जे घरी जागरण गोंधळ करू शकत नाही ना, हे उद्यान आहे ना. पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी असं स्वतःहून बघायला भेटले जे स्वतःचा खर्च करून स्वतः आली. पुन्हा डिफेंड नाही मी.
चला फोटो काढून जा, येताना मिळेल. घोड्यावर बसून फोटो आहे बघा.
आ, पाय फार बाजू राहिले.
घोड्यावर बसून.
बघा ही गर्दी, एवढ्या गर्दीतून जायचंय. हे देवा, एवढं गरम पण होते का, एवढा बेकार पाऊस येईल की बस. आजी एवढा म्हातारा झालं तरी जेजुरीला आले.
ते म्हातारे आजी किती म्हातारे झाले तरी आले म्हटलं जेजुरीला. खूपच गर्दी झाली आता, आता चालायला पण जागा नाही राहिली. बापरे, डायरेक्ट बारी लागली. बघा, बारी लागली डायरेक्ट. जय मल्हार. इकडे
चला पाया पडा, चला पुढे. लक्षात ठेवा वटीवर ताई, वटीत लक्ष ठेवा. आडनाव काय?
जोशी.
जोशी परिवाराची वटी पावन कर. यांनी वटीकडे ठेव प्रेम.
लागेल. कसं करायचं तुम्ही असं असं कसं आहे ते मलाच नाही माहिती. नाव दे. काय दिसतच नाही ते. ही आहे सोन्याची जेजुरी. याच्यामुळेच म्हणतात की अं, पिवळी जेजुरी म्हणजे सोन्याची जेजुरी. सगळा भंडारा भंडारा झाला. चलो. आ मम्मी आले बघ मी <laughs> जेजुरीला. चल ना.
लोड आहे का नाही?
आता तिथं आधी देवाला ठेवायचं आणि मग उधळायचं.
बघू शकता मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे आणि मी पूर्ण भंडाऱ्याने भरली आहे. फार गर्दी इकडे, फार गर्दी. आज रविवार आहे त्यामुळे इतकी गर्दी नाही की सांगू नाही शकत. आणि आज रविवार बघूनच आम्ही आलो. बघा माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल सगळे भंडारा उधळत आहे. ती बघा तिथे ज्योत पेटलेली आहे. दर्शन घेतले आणि ते बाहेर निघणार आहे, कारण की एवढ्या जाम गर्दीमध्ये मी तर नाही थांबू शकत, माझा जीव लगेच घाबरतो. सो चाललो आता आम्ही. चलो नेक्स्ट टाइम मी जोडीने येईन.
साहेबांना जॉब द्या.
चला बाकीचे पायरीवर थांबू नका.
जातो ना. याला बसवला होता कोणता गुंगू राहिला डायरेक्ट.
जाऊ दे मला.
बाईला बसवला.
कितीले ग्लास आहे? वीस रुपये. दोन द्या आम्हाला. फिरून फिरून आम्हाला फार दम लागला. नाही, आता झालंय आमचं दर्शन. सो आता मी बूट वगैरे घालून निघणार आहे.